दादा, आजकालची लहान मुलं, यंग जनरेशनची मुलं व मुली देवाची भक्ती मनापासून करतात, तरी सुद्धा ती वाईट पावलं उचलतात, असं का?
देवाची भक्ती प्रथमतः त्यांनी त्यांच्या आई वडिलांकडनं शिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी पहिला आई वडील भक्तीमध्ये उतरले पाहिजे. आता तरी देखील ते जर भगवंताची भक्ती करत असतील, भगवंताची सेवा करत असतील किंवा स्वामींचा अध्याय वाचल्यात किंवा साई चरित्र घेतलंय, गुरुचरित्र घेतलंय आणि तरी देखील ते आई वडिलांच्या विरोधात जात असतील, चुकीचं काहीतरी निर्णय घेत असतील, चुकीचं काहीतरी काम करत असतील, तर त्यांची भक्ती ही भक्ती नाही, तो त्यांचा स्वार्थ झाला. तो त्यांचा काय झाला? स्वार्थ झाला. त्याला भक्ती म्हणता येणार नाही. आणि जर ती भक्ती खरी असती ना, तर ती चुकीचे पाऊल उचलणार नाही. त्यामुळे माझं या आई वडिलांना सुद्धा सांगणं आहे की बाबा मुलांकडे तुम्ही त्या अनुषंगानं त्यांच्या भक्तीकडे पण लक्ष द्या आणि त्यांनी स्वतः जर त्या अनुषंगानं भक्ती करत असतील तर चुकीचं पाऊल नाही उचललं पाहिजे. ओम साईराम.